विश्वास संपादन करून नंतर संगनमतानं इचलकरंजीतील एका व्यापाऱ्याची 1,21,44,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी आणखी दोघांना अटक केली आहे. मयूर अग्रवाल आणि प्रवीण अग्रवाल या दोघांना न्यायालयानं 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजीतील हुल्लेश्वरी मार्गावरील मनीषकुमार धूत यांचा सूत खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. कागवाडे मळ्यातील पंकज आणि पियुष अग्रवाल यांनी मयूर इंडस्ट्रीजच्या नावे धूत यांना सूत विकलं होतं. त्यापोटी धूत यांनी अग्रवाल कुटुंबियांना 1,21,44,000 रुपये दिले होते. पण पैसे देऊनही धूत यांना सूत मिळालंच नाही. वारंवार पाठपुरावा करूनही सूत किंवा पैसे मिळाले नसल्यानं धूत यांनी अग्रवाल कुटुंबातील 7 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 3 मार्चला फिर्याद दिली. त्यानंतर पंकज आणि पियुष अग्रवाल या दोघांना पोलिसांनी अटक केली. सध्या ते न्यायालयीन कोठडीत आहेत. तर मयूर आणि प्रवीण अग्रवाल हे गेले 37 दिवस पसार होते. अखेर पोलिसांनी या दोघांना पुण्यातून अटक केली. इचलकरंजीतील न्यायालयानं या दोघांना 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या प्रकरणातील दिशा अग्रवाल यांनी अटकपूर्व जामीन मिळवला असून वर्षा अग्रवाल आणि विशाल अग्रवाल यांचा पोलीस शोध घेत आहेत.